रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे भीम आणि हिडिंबा आणि त्यांना झालेला पुत्र घटोत्कच या संदर्भामध्ये माहिती देणारा हा भाग सादर करीत आहोत. महाभारतातली कथा आहे आणि लाक्षागृहामध्ये पांडव जाळून मारण्याचा जो यांचा बेत होता कौरवांचा, आणि मग ते गुप्तरूपाने जेव्हा बाहेर पडले त्या गुप्त मार्गाने, आणि या कौरवांना वाटले जळून मेले, पण ते नंतर गुप्तरूपाने काम्यक वनामध्ये गेले आणि काम्यक वनामध्ये ते वास्तव्याला असताना हे घडलेली घटना आहे. म्हणजे ते एका रात्रीच्या वेळी वटवृक्षाखाली हे पांडव आणि कुंती हे झोपलेले होते आणि भीम त्यांचं रक्षण करीत होता, कारण हिडिंब नावाचा जो राक्षस होता त्याचा तो प्रांत, तो भाग होता आणि हा भीम रक्षण करीत होता. रक्षण करीत असताना ते रात्रीच्या वेळी हिडिंब आणि त्याची बहीण हिडिंबा हे दोघंजण त्या वनात फिरत असताना त्यांना हा वास लागला की मानवी कोणीतरी इथे आहे, आणि म्हणून त्या हिडिंबने आपल्या बहिणीला सांगितलं, बघ बरं अरे मला इथं वास येतो आहे, माणसं कोणीतरी आहेत, आपल्याला बरं चांगलं खाद्य बऱ्याच दिवस मिळालेलं नाही, तर ते बघ इथं कोणी आहे का. आणि मग ही हिडिंबा शोधायला गेली तर तिथे धडधाकट भीम अगदी बलदंड, आणि तो भीमच तो. आणि ह्या राक्षसींनी त्या भीमाला पाहिल्यावर तिचं एकदम प्रेम निर्माण झालं तिला, आणि तिने सुंदर असं रूप घेतलं आणि त्या भीमाजवळ गेली आणि म्हणाली, तुम्ही कोण आहात? म्हणजे माझं जाऊ दे, तू कोण आहेस, इथं कशाला आली रात्री? हां, ती म्हणली, मी हिडिंबा नावाची राक्षसीन आहे आणि माझा भाऊ जो हिडिंबा आहे ना, त्याने मला इथं पाठवलं की इथे तुम्ही कोणी आहे का माणसं बघा, म्हणजे तुम्हाला खाण्याच्या दृष्टीने त्याने मला इथं पाठवलेलं आहे, आणि तो फार क्रूर आहे, तो तुम्हाला मारून खाऊन टाकणार असा आहे, पण मला तुमचं ते धिप्पाड आणि शरीर मला शोभणारा हा जो वर आहे, तर माझं प्रेम तुमच्यावर आहे, तर तुम्ही माझ्याशी लग्न करावं अशी माझी इच्छा आहे. तर भीम म्हणला, अरे इथे प्रसंग कोणते, आम्ही कुठे चालन, हे हा मध्येच काय नाही म्हणाले, माझं प्रेम आहे, स्त्रियांचं प्रेम असतं ना ते नाही चालायचं म्हणले, माझे भाऊ आहेत इथे, माझी आई आहे, त्यांची सहमती घ्यायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे. हो ना म्हणाले, ते सगळं करूनच मग करायचं, आपला गांधर्व विवाह होणार. गांधर्व म्हणजे संमतीने राक्षसी विवाह एक असतो एक प्रकारचा, आणि त्या पद्धतीने आपण लग्न करूनच मग आपलं हे करू. आणि मग झाली ती सुंदर रूप घेतलेली ते हिडिंबा कुंतीकडे गेली आणि कुंतीला नमस्कार केला आणि तिने आपला परिचय सांगितला आणि तुमच्या मुलावर माझं प्रेम जडलेलं आहे, तर तुम्ही संमती द्यावी आमच्या विवाहाला, अशी माझी इच्छा आहे. तेव्हा युधिष्ठिर जो होता धर्मराज, त्याने मध्ये हस्तक्षेप केला. अरे म्हणाले, आम्ही अगोदर तर संकटात आहोत, त्या लाक्षागृहातून आम्ही कसं तर पळून आलो, तिकडे गुप्तरूपाने राहतो आहे. तर हा मध्येच ते म्हणाले, ते काहीही असू द्या, प्रेम काय असतं हे तुम्हाला माहिती आहे. तेव्हा मी तुमचा प्राण वाचवलेला आहे, कारण माझा जो क्रूर भाऊ आहे ना, तर तो त्याने आम्हाला इकडं पाठवलेला आहे. आणि मग झालं की ठीक आहे म्हणाले, तर आम्ही तुला तुझ्या विवाहाला संमती देतो, पण 1 वर्षानंतर पुन्हा भीम आमच्या बरोबर आला पाहिजे, अशा अटीने त्यांनी संमती दिली. आणि एक मुलगा झाला मला की मी Bhima ला तुमच्या बंधूला तुमच्यात पाठवून देईल, असं त्या करार झाला. म्हणजे तडजोड झाली आणि त्या तडजोडीतून 1 वर्ष Bhima ने त्या हिडिंबाचा स्वीकार केला आणि मग त्यांना 1 वर्षानंतर घटोत्कच नावाचा मुलगा झाला. आणि घटासारखं त्याचं मस्तक तोंड हे असल्यामुळे त्याचं नावही त्यांनी नामकरण विधी करून चांगल्या पद्धतीने ठेवलं. आणि मग याने इतके महायुद्धामध्ये त्या महाभारतचं युद्ध झालं ना, तर हा Pandavas च्या बाजूने हा घटोत्कच होता, त्याने सळोका पळ करून सोडलं या कौरव सैन्याला वगैरे. ह्या मोठ्या मोठ्या कथा आहेत त्या घटोत्कचाच्या संदर्भामध्ये त्याच्या भोवताली फिरणाऱ्या Mahabharata मध्ये आहेत. असा हा घटोत्कच Bhima चा मुलगा, हिडिंबेचा आणि Bhima चा मुलगा, त्याच्यासाठी ही कथा सांगितलेली आहे. बऱ्याच वेळा काय असतं, आपल्या कथा वगैरे माहिती नसतात आणि Mahabharata मध्ये असे प्रसंग असतात की त्या त्या प्रसंगामध्ये हा प्रसंग घडलेला असतो. तेव्हा भीम आणि हिडिंबा आणि त्यांच्यापासून झालेला हा घटोत्कच मायावी राक्षस हा, तेव्हा त्याला त्या हिडिंबाने मग नंतर शस्त्रास्त्र शिकवले, त्याला लहान होता येत होतं, मोठं होता येत होतं आणि तो मोठा योद्धा पुढे प्रसिद्ध झाला. आणि त्या पुढच्या कथा त्या हिडिंब राक्षसिनीच्या ज्या मुलाच्या घटोत्कचाच्या फार मोठ्या मोठ्या कथा आहेत. सांगायचा मुद्दा की भीम आणि हिडिंबा या संदर्भामध्ये थोडक्यामध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. Mahabharata तली कथा आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.